ताई तुम्हाला नक्कीच काल उत्तर मुंबईतून उमेदवारी जाहीर झालेली काय भावना आहे नाही मी खरं तर खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करू इच्छिते पार्टीचे आदरणीय खरगे साहेबांचे सोनिया गांधींचे आणि राहुल गांधीजींचे की त्यांनी मला पुन्हा एकदा संधी दिली आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांचे पण धन्यवाद म्हणू मी आज सुद्धा भेटले आणि त्यांनी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये जे आहे ते आम्ही वर्षाला खासदार म्हणून पाठवणार असं बोलून आम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आश्वस्त केलेले आणि महाविकास आघाडीचे येणाऱ्या काळात सगळे कार्यकर्ते म्हणून आम्हाला विजयासाठी एकत्रपणे काम करतील शरद पवार साहेबांची सुद्धा मी आदरणीय भेट घेणार आहे आणि त्यांचा सुद्धा मी आशीर्वाद घेणार आहे कारण ही लढाई जी आहे ही देशाच्या संविधानासाठी देशाच्या लोकशाहीसाठी आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या तरांनी एका साईडला हुकुमशाही आणि लढपशाही त्याच्या विरोधामध्ये लोकशाही उभी आहे आणि म्हणून भाजपा विरुद्ध भारताचे लोक अशी ही लढाई यावेळेला जनतेलाच उतरावं लागेल मैदानामध्ये आणि म्हणून मला खात्री आहे की जनता सगळं समजून चालले ज्या तऱ्हेने महाराष्ट्राचं राजकारण गणित राजकारण करण्याचा प्रयत्न झाला एक दोन पार्ट्या तोडण्याचा गोष्टी झाल्या त्या व्यतिरिक्त आपण जर बघितलं तर ईडी करून मधले आमदार असतील किंवा इतर पदाधिकारी असतील यांना तोडून घ्यायचा आणि त्याच्यानंतर त्यांचे क्लोजर रिपोर्ट द्यायचे हे सगळं महाराष्ट्रातल्या जनतेला बिलकुल आवडणार नाही आणि त्यामुळेच मला ही अपेक्षा आहे की महाराष्ट्रातली जनता जी आहे ती जनता आहे ती येणार का निर्णय घेऊया नाही नक्कीच मतदारसंघामध्ये सुरू होईल मला माहिती का आहे की दिवस जरी कमी असले तरी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत आणि जसं मी सुरुवातीपासून सांगते की ही लढाई आता लोकांनाच हातात घ्यावी लागेल कारण या देशामधलं लोकशाही आणि देशाचं जे संविधान आहे हे आता आपल्या सर्वांना माहिती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये धोक्यामध्ये आणि कुठेतरी लोकांना गृहित धरण्याचं काम जे चाललंय त्याला लोकांनाच आता उत्तर द्यावं लागेल की जेव्हा जनता मनात आणते तेव्हा जनता सरकार जशी बनवते तसं ते सरकार खाली खेचू शकते हे यावेळेस आहे की तुमचे जे सहकारी आणि या होते ते आता नाराजी व्यक्त करत आहेत पण दुसरीकडे असं म्हणतात की काँग्रेसने नेहमी सर्व समावेश किंवा सर्वांचा विचार करून उमेदवार दिलेला जनता महाराष्ट्रात एकही अल्पसंख्याक चेहरा जो आहे तो देण्यात आलेला मला असं वाटत नाही की कुठले नाराजी कारण ह्याच्याशी बोलणं झाले आणि ते माझ्या मोठ्या बंधूसारखे आणि वर्षा गायवाडी सर्वांना माहितीये की सर्व सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारे कार्यकर्ते आहे आणि सर्वांना सन्मानाने कार्यकर्ता कार्यकर्ते त्यामुळे मला अपेक्षा आहे की तुम्हाला लोक आमच्या बरोबर ते दिसतील आणि येणाऱ्या काळामध्ये असं आहे की ते आमच्यापेक्षा सिनियर आहेत माझे मोठे बंधू आहेत त्यांचा आशीर्वाद घेऊन मी कामाला लागेल असं काही नाही असं बिलकुल काही नाही आहे आम्ही एकत्र आहोत आणि कुटुंब आहे आणि कुटुंबामध्ये आम्ही एकत्रपणे काम करतो